राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त raju shetty जे आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने कैफियत शेतकऱ्यांची यात्रा काढतायत. कागल पासून ते कोल्हापूरपर्यंत ही यात्रा जी आहे ती सुरू झालेली आहे. खरं तर शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात त्याच पद्धतीने शेतकऱ्यांना मागील हप्त्याचे जे शंभर रुपये आहेत, पन्नास रुपये आहेत ते मिळावे यासाठी आहेत. आपल्या सोबत raju shetty आहेत, बोलूयात त्यांच्याशी आपण काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे. शेट्टी साहेब, काय सांगाल, कागलमधून तुम्ही या यात्रेला सुरुवात केलेली आहे, काय म्हणणार?
राजर्षी शाहू महाराजांचं जनक गाव असणाऱ्या कागलमधून आम्ही शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून बाहेर पडलेलो आहोत. त्यांचं स्मृतीस्थळ असणाऱ्या कोल्हापूरला आम्ही निघालेलो आहोत. ज्या शाहूराजांनी शेतकऱ्यांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, त्यांच्यासाठी राधानगरीचं धरण बांधलं, त्यांच्यासाठी जयसिंगपूरची बाजारपेठ वसवली, उद्योगनगरी वसवली, वसतिगृह सुरू केले, त्या शेतकऱ्यांची कैफियत घेऊन शाहू महाराजांच्या समोर आम्ही चाललेलो आहोत. कारण गेल्या वर्षी सरकारच्या मध्यस्थीनं दहा तास रोखलेला हायवे बंद आम्ही मागे घेतला. शंभर रुपये द्यायचं कारखान्याने प्रतिज्ञापत्र दिलेली होती जिल्हाधिकाऱ्याकडे, अजून पैसे मिळालेले नाहीत. कारण नसताना, आवश्यकता नसताना देवाधर्माच्या नावाखाली शक्तिपीठ महामार्गासाठी सत्तावीस हजार एकर बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना भूमिहीन करून घेतलं जात आहे आणि ही शेतकऱ्यांची कैफियत घेऊन शाहूराजांच्या स्मृतीस्थळाकडे आम्ही निघालेलो आहोत.
खरं तरी कैफियत तुम्ही मांडताय, मात्र ही सरकार कैफियत ऐकेल असं वाटतंय का?
लोकशाहीच्या मार्गाने आम्ही मागतोय आणि मग जर नाही ऐकलं तर आमचं ठरलेलं आहे की शेतात पाऊल ठेवून द्यायचं नाही कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याला आणि ऑक्टोबरला कारखाने सुरू करायचे आहेत हे कारखानदारांनी आणि सरकारनं ध्यानात ठेवावं.
एकूणच तुम्ही पाहिलं या ठिकाणी जर सरकारनं ही कैफियत नाही ऐकली तर खऱ्या अर्थानं एकाही अधिकाऱ्याला शेतात पाऊल ठेवू देणार नाही. त्याच पद्धतीने ऑक्टोबरमध्ये जे कारखाने सुरू होणार आहेत ते सुरू करायचे की नाहीत अशा पद्धतीचा इशारा आहे या ठिकाणी raju shetty यांनी दिला आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.